ग्रो, पुन्हा FC powder एवढे प्रोडक्ट खालून आणि सोडून सोडण्यासाठी आणि वरून फवारण्यासाठी दिले.
हां. बरं, आता ह्याला जीवामृत टाकलं का सर?
हो, टाकलं जेव्हा 5 वेळेस टाकलं.
किती वेळेस टाकले? 5 वेळेस जीवामृत टाकलेलं आहे. आणि स्प्रे झाले साधारण
साधारण 10.
10-15 स्प्रे, दर 6-7 दिवसाला स्प्रे झाला आहे ना.
हो, 10-15. हो हो, 6. हो.
स्प्रेमध्ये काय काय वापरलं महेशराव?
स्प्रेमध्ये पहिल्यांदा ग्रो आणि नायट्रोकिंग वापरलं आणि नंतर फुल लागल्याच्या नंतर ब्लूम आणि नायट्रोकिंग.
हां, बरं.
हो.
कीटकनाशकामध्ये काय वापरले का आमचं?
नाही नाही.
नाही, ह्यांना काय झालं की ते नागाळी झाली पहिल्यांदा, म्हणून कीटक
बरं, इथं कुठला रोग आला नाही, त्यामुळे कीटकनाशक वापरायची गरज पडली नाही.
नाही नाही, नागाळी आलीच, गरज पडली नाही.
नाही.
बरं, आता शेफ साहेबाचा प्लॉट या ठिकाणी भैया तिकडं एक वाल रासायनिकचा आहे आणि आता जिथं उभारले आपण या ठिकाणी हा सेंद्रियचा प्लॉट आहे. एकाच शेतीमध्ये दोन वाल आहेत, एका वालला आपलं प्रोडक्ट वापरलं जिथं उभारले आपण, आणि दुसऱ्या साईडला म्हणजे दुसऱ्या वालला आपलं प्रोडक्ट वापरलं तिथं रासायनिक वापरलं आहे ना सर?
हो हो हो, 100% रस फरक आहे ना.
100% तिथं रासायनिक वापरलं. हा फरक सांगा, काय फरक आहे सांगा.
फरक त्याचे ह्याचे पाला बी चांगला व्यवस्थित तेजदार आहे, लसलसपणा ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये लसलसपणा नाही आणि फळाची संख्या ह्याच्यात जास्त आहे, त्याच्यात नाही.
हां, अच्छा, बरं, अच्छा. तर या ठिकाणी आपण सेंद्रियचे फळ आता मोजले तर किती आहेत भैया?
हो.
इथे 144 आहेत आणि त्या साईडला 90 आहेत.
हां, एक 90 निसते.
म्हणजे एकतर फळाची साईज पण मोठी आहे आणि संख्या पण जास्त आहे.
हो, संख्या पण जास्त आहे. हो.
आणि एवढा असून म्हणजे फळाचा एवढा लोड असून सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर कुठलाही रोग आला नाही किंवा हे कुठं पिवळं पडलं नाही अजून, है ना, कुठलीच बिमारी नाही.
नाही नाही, काहीच नाही, रोग बिमारी कोणतीच नाही.
तर इथं बघा हे फळ बघा, हे साधारण सर किती किलो असेल आता हे?
ते आता 3 किलोपर्यंत असेल, 2, 2.5, 3.
2.5-3 किलो, 2.5-3 किलो फळ आहे, है ना.
हो आहे, हो.
फळाची संख्या पण जास्त आहे. थोडंसं आपण रासायनिकच्या प्लॉटमध्ये जाऊ, पलीकडे पलीकडे या सर.
हो, आता ह्याच्यावर मिरची करतो.
ओके, तर या ठिकाणी हा इथून प्लॉट हा रासायनिकचा आहे, है ना.
हो हो.
तर तुम्हाला इथं हे बघा, ह्याची पानं, ह्याला पण फळ आहे, फळाची संख्या कमी आहे, संख्या कमी असून सुद्धा फळाची साईज छोटी आहे.
कमी लहान आहे. हो
हा प्युअर रासायनिकचा आहे. तर इथं आता रोग पण आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रोग नाही. इथं रोग आहे, फळ लहान आहे, फळाची संख्या सुद्धा कमी आहे.
हो,
जर आपण ही सेंद्रिय खतं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे वापरून सर समाधानी आहात?
समाधान.
बरं, आता इथं हे प्लॉट निघाल्यानंतर काय करणार तुम्ही?
काही नाही, मिरची करणार.
मिरची करणार. मग मिरचीला आमचे प्रोडक्ट वापरणार का?
टोटल तुमचेच.